जिल्ह्यातील शेतकरी नापिकी आणि कर्जबाजारीपणामुळे संकटात सापडला आहे. या खरीप हंगामात शेतकऱ्यांकडे पेरणी करण्यासाठी पैसे नाही, त्यामुळे शेती पडीक राहण्याचा धोका निर्माण झाला होता. परंतु शेतकऱ्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची साथ मिळाली. आज एकाच दिवशी 3 एकर शेती असलेल्या 250 शेतकऱ्यांना पेरणीसाठी कापूस, तूर बियाणे दिले आहे. या हंगामात 750 शेतकऱ्यांना बियाणे वाटप करण्याचा मनसेचा मानस आहे. मागील 10 वर्षांपासून हा उपक्रम राबविण्यात येत आहे. त्याचा दिलासा शेतकऱ्यांना मिळत आहे. बाईट अनिल हमदापुरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, यवतमाळ.
सर, मी वडगाव पोलीस स्टेशन येथून आलेलो आहो. मला असं माहीत पडलं की अनिल हमदापुरे साहेब यवतमाळमध्ये म्हणजे गरीब लाभार्थ्यांना, शेतकरी बांधवांना बियाणं 3 एकरापर्यंत वाटतात. माझ्याकडे 3 एकर शेती आहे आणि ते मला म्हणजे आज इथं मी आलो तर त्यांनी मला 3 एकराचं 3 बॅग बियाणे आणि तूर हे बियाणं दिलेलं आहे. त्यांनी म्हणजे 5-10 वर्ष झाले की ते असा कार्यक्रम राबवत आहे. त्यांच्यासोबत गजानन पोटे आणि साजिदबाई हे सुद्धा असतात. त्यांनीच मला कळवलं की आम्ही अनिल भाऊकडे जा म्हणून. त्यांनी फार माझी मदत केली. सध्या माझी कंडिशन नव्हती बियाणं घेण्याची, त्याच्यामुळे त्यांचे लाख लाख आभार. जय महाराष्ट्र.
मी वयातुल्यावरून आलो आहे. आपली गरीब परिस्थिती आहे म्हणून इथं आलो आहे बियाण्यासाठी. मला 3 एकर शेती आहे आपल्यापाशी, कोरडवाहू आहे. आपल्याला 3 थैल्या आणि सरकीच्या आणि तुयरची भेटलेली आहे आणि त्या थैल्या भेटल्यामुळे आभार मानतो. वर्षी आम्हाला माहिती होती की बियाणं वाटप होते म्हणून आम्हाला माहिती झाली म्हणून आम्ही इथं आलो.
काय नाव तुमचं?
रवी जाधव आहे.